झी मराठी वाहिनीवर होणार सून मी या घरची या मालिकेने एकेकाळी अधिराज्य गाजवलं होतं. 2013 मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने 2016 मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. तरी आजही या मालिकेच्या आठवणी सर्वांच्या मनात ताज्या आहेत. मालिकेत जान्हवीच्या सावत्र आईचं नाव शशिकला होतं. जान्हवीला सतत घालून पाडून बोलणारी, पैशांसाठी वाटेल त्या थराला जाणारी शशिकला या मालिकेची खलनायिका होती. मालिकेत ही भूमिका अभिनेत्री Asha Shelar यांनी साकारली होती. तर आता ही लोकप्रिय अभिनेत्री पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली आहे. झी मराठीची नवीन मालिका कमळी यामध्ये Asha Shelar महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. नव्या प्रोमोमध्ये त्यांचा जबरदस्त लुक पाहायला मिळत आहे. या नव्या मालिकेत Asha Shelar यांच्या भूमिकेचं नाव काय असेल हे अद्याप समोर आलेलं नाही. ही मालिका 30 जूनपासून रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने विजया बाबर आणि निखिल दामले यांची फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे. तर अभिनेत्री Asha Shelar यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.